पुढच्या रिपोर्टकडे. देशात सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे सर्व राजकीय नेत्यांना एकाच प्रश्नाला सामोरं जावं लागतंय आणि तो म्हणजे तुमच्या किती जागा येणार. मात्र इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी यांना एका जाहीर प्रचार सभेत एका तरुणानं विचारलेल्या वेगळ्याच प्रश्नाला सामोरं जावं लागलंय. काय आहे हा प्रश्न आणि राहुल गांधींनी काय उत्तर दिलं त्यावरचा हा रिपोर्ट.
राहुल गांधी लवकरच लग्न करणार. रायबरेलीकरांच्या आग्रहानंतर राहुल गांधींची लगीन घाई.
पहले उसका जवाब दो.
क्या जवाब है उसका? क्या सवाल क्या है भाई?
मोस्ट इलिजिबल बॅचलर करणार लग्न. सलमान खान नंतर देशातला मोस्ट इलिजिबल बॅचलर म्हणजे राहुल गांधी. राहुल गांधींच्या लग्नाची चर्चा नेहमीच रंगत असते. सध्या राहुल गांधी लोकसभा निवडणूक प्रचाराच्या धामधुमीत आहेत. देशभर त्यांच्या जोरदार प्रचारसभा सुरू आहेत. अशाच एका प्रचारसभेत राहुल गांधींना एकानं प्रश्न विचारला आणि राहुल गांधींनी बिनधास्तपणे त्याचं उत्तर दिलं. त्याचं झालं असं की राहुल गांधी पहिल्यांदाच आपल्या आईच्या म्हणजे सोनिया गांधींच्या raibareli या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. यासाठी राहुल गांधींनी रायबरेलीत प्रचारसभा घेतली. मात्र या सभेत राहुल गांधींना मोठ्या यक्ष प्रश्नाला सामोरं जावं लागलं.
पहले उसका जवाब दो.
क्या जवाब है उसका? क्या सवाल क्या है भाई?
एका तरुणानं त्यांना प्रश्न विचारला.
क्या है भाई? क्या सवाल है?
राहुल गांधींची उत्तर देण्याची इच्छा नव्हती, त्यामुळं त्यांची बहीण प्रियंका गांधी माईक समोर आल्या आणि त्यांनी मोठ्या मिश्किलपणे राहुल गांधींना उत्तर देण्याचा आग्रह केला.
पहले उसका जवाब दो.
क्या जवाब है उसका? क्या सवाल क्या है भाई?
मग राहुल गांधींनीही आपल्या बहिणीच्या आग्रहाखातर बिनधास्तपणे उत्तर दिलं. काय म्हटलंय राहुल गांधींनी ते पाहूयात.
पहले उसका जवाब दो.
क्या जवाब है उसका? क्या सवाल क्या है भाई? क्या सवाल है? क्या सवाल है? अब जल्दी करनी पड़ेगी.
केवळ रायबरेलीतल्या जनतेलाच राहुल गांधींच्या लग्नाची घाई झालेली नाही, तर इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनाही राहुल गांधींच्या लग्नाचे वेध लागलेत. राहुल गांधी यांनी याआधी जेव्हा दिल्लीतल्या करोलबाग इथं मोटरसायकल मेकॅनिकशी संवाद साधला त्यावेळी राहुल गांधींना त्यानं लग्नाबाबत प्रश्न विचारला होता. त्यानंतर सोनीपतच्या महिला शेतकऱ्यांनीही हाच प्रश्न विचारला होता.
देशातल्या सर्वांनाच राहुल गांधींच्या लग्नाची घाई झाली आहे. मात्र राहुल गांधींनी पहिल्यांदाच जाहीरपणे या प्रश्नाला सकारात्मक उत्तर दिलंय. त्यामुळे देशातल्या जनतेला चार जूनच्या निकालाची जेवढी उत्सुकता लागली आहे तेवढीच राहुल गांधींच्या लग्नाचीही लागली असणार.
जल्दी करनी पड़ेगी, अब जल्दी करनी पड़ेगी।
Bureau report, Saam T V.